तर बघा, रोज काही ना काही साफसफाई चालूच आहे. आता दसऱ्याची कामं चालू म्हटल्यानंतर रोजची साफसफाई तर येणारच आणि घट बसेपर्यंत बायकांची साफसफाई चालूच असते. मी तर रोज एक अर्धी खोली किंवा रोज एक अर्धा पार्ट कुठला ना कुठला साफसफाईचा करतेच, पण माझी पूर्णपणे मेहनत वायाला गेलेली आहे केलेली. मी तुम्हाला पुढे सांगतेच व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते. तर बघा, इकडे छान असं मस्त सकाळी सकाळी छान वातावरण, थंड हवा सुटले. शेजारच्या काकू बोलत होत्या की देवपूजेला फुलं घ्यायला लागला का म्हणून. तर म्हटलं हो, देवपूजेलाच फुलं घेते, देवपूजा करायची होती, त्यामुळे म्हटलं फुलं वगैरे तोडून घ्यावी, कारण दारामध्ये रांगोळी पण काढायची राहिली आणि देवपूजा पण करायची राहिली. तर छान वातावरण सकाळचं आणि मस्त असं दसऱ्याची कामाची तर इतकी जोरदार तयारी चालू आहे ना की बास. मेहनत थोडीशी वाया गेली केलेली, पण थोडीशी गेली, काही हरकत नाही, बायकांचं चाललेलंच असतं हे. रोजच्या रोज काही ना काही धुतं असते, मी सफाई करत असते, तर असंच चाललेलं आहे माझं रोज, काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं. तर इकडे मी बघितलं ना, तो मी वेल जो आहे ना, आपला नागवेलीचा वेल जो आहे ना, तो मला बांधायचा होता, त्यामुळे मी खिडकीतनं खाली दोरी सोडली आणि तो नागवेलीचा वेल आता मी बांधून घेणार आहे. खूप छान सुंदर असा माझा नागवेलीचा वेल आलेला आहे. मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये सांगितलंच की ह्याला मी काय घालत असते. मिनी ब्लॉगमध्ये जर तुम्ही पाहिलं नसेल तर मी तुम्हाला सांगते की हे अक्षरशः पूर्ण खराब झाला होता हा नागवेलीचा वेल. तर ह्याच्यासाठी मी काय केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला ताईंनो सांगते. तीन पानं आता हे पुढं दिसतंय ना, तर असा पूर्ण जळत गेला होता वेल, कारण त्याला ओव्हर वॉटरिंग चालत नाही, म्हणजे जास्त पाणी चालत नाही आणि घरामध्ये होता आणि ऊन म्हणजे शेडिंग एरियामध्येच असायला पाहिजे त्याला. तर मी घरामध्ये होता आणि त्याच्याखाली प्लेट होती आणि जास्त पाणी झालं होतं, दुर्लक्ष झालं माझं, ते पाणी त्याच्यामध्ये राहिलं, त्यामुळे तो वे वेल आहे ना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला तर सकाळी सकाळी सुरुवात केली आणि रात्रभर इतका पाऊस पडला आहे ना, खूप पाऊस पडला आहे, रात्रभर पाऊस पडला आहे आणि आता ऊन पडले, त्यामुळे आणखीन भारी वाटतंय. आता पावसाची जी काही कामं राहिली आहेत आपली ती करून घ्यायची आहेत, म्हणजे ऊन पडल्यानंतर जी पावसामुळे रखडलेली कामं. आता सध्या टेरेसला आले आणि टेरेसचं वातावरण मी तुम्हाला दाखवते. खूप छान वाटतं बघा टेरेसला आल्यानंतर. आता ऊन तर खूप छान पडलं आहे मस्तपैकी. तर हा कागद होता, तो कागद मी काल इथं वाळू घातला होता, तुम्हाला दाखवते. तर तो कागद ह्यांनी आहे ना, मी असा खाली सोडला होता, तर ह्यांनी काय केलं, त्याला त्यांना वाटलं मी घडी घालून ठेवायला सांगितलं, मग त्यांनी घडी घातलं. परत नंतर मी ओरडले, कागद घडी कशाला घातला, ओला आहे कागद. मग नंतर परत त्यांनी चार एक तसंच टाकलाय. म्हटलं तो कागद जरा पसरून टाकावा इकडच्या साईडला, कारण आज इकडच्या दिशेने ऊन असतं ना सकाळी सकाळी पूर्वेकडून. म्हटलं सूर्य उगवतो त्या दिशेला आपलं कागद हे करावं म्हणून आले वरती टेरेसला. तर सकाळी छान असं सुंदर वातावरण प्रसन्न वाटतंय.
तर माझा अजून आवाज काही ठीक झालेला नाही बरं का. घसा जो बसला होता ना माझा गौरी गणपतीच्या टायमिंगला, तर कसं झालं होतं, आपण रोजचं तेलकट काहीतरी फराळ चालूच होता करायचा. तेलाच्या वासानं, त्या धूपाच्या वासानं, घरामध्ये रोजचं धूप होतं, म्हणजे सगळे ह्याच्या वासाने ना माझा पूर्ण घसा बसला होता, आवाज व्यवस्थितच येत नव्हता. आणि त्यावेळेस मी आजारी पण होते, पण घसा आणखी नीट झालेला नाही. तर इकडे मी सकाळी त्यांनाच काम सांगितलं होतं. तर कसं आहे बघा, माणसांना काम सांगायचं खूप अवघड आहे. ह्यांना काम सांगितलं होतं, काल कागद पावसाने ओला झाला होता, मग मी त्याला नंतर मी टेरेसवरती स्वच्छ धुवून घेतला, ओला झाला होता तर म्हटलं धुवूनच घेऊया, म्हणजे घडी घालून वाळवून ठेवता येईल. तर ओला झालेला कागद रात्रभर मी असाच म्हणजे ठेवला होता. तर ह्यांना सकाळी सकाळी सांगितलं की तो कागद आहे ना आता व्यवस्थित करा, कारण पावसाने रात्री खूप पाऊस पडला ना, पावसाने थोडा उडला होता. त्यांना वाटलं घडी घालून ठेवायला सांगितलं, त्यामुळे ते आले आणि घडी घातला कागद. परत मी सांगितलं घडी नको घालायचा आहे, फक्त सुकू द्यायचा आहे, कारण कुजल कागद. तर त्यांनी परत तसंच टाकून दिला. मग म्हटलं आता ऊन चांगलं कडकडीत पडलं होतं, मला पूजा करायची होती खरं तर, पण तरीसुद्धा म्हटलं ऊन चांगलं कडकडीत पडले, आधी ह्या कागदाचा बंदोबस्त करावा. आणि म्हणून मी कागद वाळत घालायला वरती आले टेरेसला. आणि आज मस्त असं ऊन पडले आणि टेरेसचं वातावरण तुम्ही बघू शकता, इतकं छान वाटतंय ना. आणि आज ऊन पडले म्हणून आजसुद्धा भरपूर अशी साफसफाई करायची आहे घरातली. भरपूर ज्या वस्तू ज्या आहेत ना आपल्या धुवायच्या, त्यासुद्धा धुवायच्या आहेत. भरपूर ऊन पडले, पण त्या अगोदर पूजा करून घेते देवाची आणि त्यानंतर मग बाकीच्या साफसफाईला लागते. इतकं छान ऊन पडल्यावर बायकांना दम निघेल का? ऊन म्हणजे आता अक्षरशः खूप म्हणजे खूप अप्रूप झाले बरं का आता, कारण ही दसऱ्याची कामं असेल ना, कडक ऊन पडलं तरच बरं वाटतात, नाहीतर नको वाटतात कामं करायला. कडक ऊन जेवढं पडेल ना तेवढं बायकांना हुरूप येतो हे कामं करायला. तर आता माझं तसंच झालेलं आहे, पण उंबरापूजन वगैरे करून घेतले, रांगोळी काढली दारामध्ये, उंबरापूजन करून घेते आणि उंबऱ्यावरती सुद्धा छोटीशी रांगोळी काढते. दसऱ्याची साफसफाई चालू असो किंवा सणसुद्धा असो किंवा रोजचं काही असो, माझं हे डेली रुटीन जे आहे ना ते ठरलेलं असतं. जरी साफसफाईची कामं चालू असली तरी आपलं सकाळी सकाळी पटकन आपलं हे उरकून घ्यायचं आणि त्यानंतर मग बाकीची कामं जी आहेत ना त्याला लागत असते मी. तर सकाळी सकाळी ही कामं उरकून घेतली ना मग बरं पडतं. बघू शकता इकडे छान असं उंबरापूजन करून घेतलं. आणि आता ही बेडरूमच्या खिडकीतनं एक दोरी घेतली आणि ती ग्रिलला बांधली बेडरूमच्या खिडकीला, पण खाली बांधायला काहीच नव्हतं म्हणून मी ही कुंडी जी आहे ना ह्या कुंडीलाच बांधली. आणि हा कात्या आहे ना, कात्यावरतीच वेल चढवायचा, कारण वेलाची पानं जी आहेत ना खूप मोठी मोठी होतात, त्यामुळे त्याला असं काट्यासारखं त्याला असं पाय असतात ना, तर ते असे बरोबर वेल वरती जातो आणि मनाने जातो बरं का. आणि पानं खूप मोठी मोठी होतात, त्याला पकड मिळते ना तर तो. आणि भिंतसुद्धा बघा खरमुडे असेल ना तर त्याच्यावरसुद्धा वेल चांगला चढतो, पण तो मोठा झाल्यावर चढतो. आता सध्या आपला वेल तरी पण नाही नाही म्हणलं तर माझ्या पोटाच्या थोडासा वरती लागायला लागला आहे, म्हणजे चांगला आपला बऱ्यापैकी वेल ग्रो झाला आहे. पूर्ण खराब झालेला वेल माझा चांगला झाला आहे. अगदी दोन तीन पानावरचा वेल माझा जळून गेला होता, पूर्ण मोठा झालेला. त्यानंतर मग मी परत त्याची कटिंग रुजवली आणि एवढा छान माझा वेल आला आहे. कटिंग रुजवण्यासाठी बघा मी सुरुवातीला खूप मेहनत गेली घेतली, कारण मला हा माझ्या मैत्रिणीनं वेल दिला होता आणि मला हा खूप आवडतो वेल. माझी इच्छा होती की हा वेल मला लावायचा आणि फायनली माझ्या मैत्रिणीनं मला आणून दिला होता. आणि त्याचं नुकसान झाल्यावर तुम्हाला दोन तीन दिवस करमलं पण नव्हतं. पण आता वेल खूप चांगला झाला आहे. काय काय म्हणतात ना, मी बऱ्याचशा वेळेस यूट्यूबला सर्च केलं होतं काय ह्याला टाकावं काय टाकावं जेणेकरून माझा वेल पुन्हा चांगला होईल. तर चहा पावडरचं एक बघितलं होतं मी, चहा पावडर टाकली ना आठवड्यातनं, त्यावेळेस मी दोन तीन वेळा टाकायची, थोडी थोडी टाकायची अशी आपली सुक्की चहा पावडर बरं का, ओली नाही, म्हणजे सुक्की चहा पावडर जी असते ना आपला चहा बनवायची ती टाकायची. आणि नंतर मग मला समर्थला मी सांगितलं, समर्थ युरिया कुठे मिळते तो बघ, तर त्यांनी मला युरिया आणून दिला, तो शेतातला गावाकडचा, तर तो थोडासा टाकते, थोडासा म्हणजे अगदी थोडासा टाकायचा आहे. आणि बघू शकता ह्या वेलाला आहे ना सगळीकडून अशा फांद्या फुटल्यात आणि एक वरती गेली आणि बाकीच्या आणखीन बारके आहेत, पण आता ह्यासुद्धा अशा वरती जाणार. इतका छान वेल झालेला आहे ना. तर इकडे देवपूजा वगैरे करून घेतली आणि मस्त असं म मंगल कलश जो आहे त्याला हा म मळवट वगैरे भरून घेतला आहे, देवांना फुलं वाहून घेते आणि छान अशी आपली पूजा आजची. तर आपल्या बागेतली जेवढी जेवढी फुलं निघलेली आहेत उद्या तीच आणली आणि मस्त देवांना वाहते. तर बघा आता पुढच्या वर्षी भरपूर अशी आपल्या जास्वंदाच्या झाडांना फुलं लागतील, कारण जास्वंदाची झाडं भरपूर लावलेली आहेत आणि आता चांगली ग्रो झालेली आहेत. आता पुढच्या वर्षी मात्र आपल्याला दिवाळीपासून सुद्धा बघा आपल्याला फुलं भरपूर निघतील जास्वंदाची. आणि आता ही तर आहेतच, ही आपलं पांढरं स्वास्तिक, ही पिवळी फुलं, अशी बरीचशी फुलं. आता मला फुलं जास्त विकत आणायची काही गरज लागत नाही, कारण आपल्या देवाला आपल्याला एवढी एवढी टोकरी जी आहे ना माझ्या हातातली तेवढी भरून फुलं रोजची निघत आहेत. तर इकडे मस्त अशी देवपूजा झाली आणि पुढच्या वर्षी जास्वंदाला ज्यावेळेस फुलं लागतील ना त्यावेळेस कंटाळा येईल तोडायचा, एवढी फुलं लागतील, कारण झाडं मोठी झाली की फुलं भरपूर लागतात ना. आता ह्या वर्षीसुद्धा बघा भरपूर अशी फुलं, ही झाडं गेल्या वर्षी लावली होती पण ह्या झाडांना ह्या वर्षी फळ लागलं, म्हणजे माझ्या कष्टाचं फळ मला मिळालं. तर आता जी जास्वंदाची झाडं लावलेली आहेत ना आपण, त्यांचीसुद्धा पुढच्या वर्षी छान अशी फुलं आपल्याला भेटतील. आणि बघू शकता आपल्या घरच्या बागेतल्या फुलांनी गजबजून गेलेलं माझं सुंदर असं देवघर खूप छान वाटतं बघा, मन प्रसन्न वाटतं मला देवघराकडं. अगदी छोटंसं बरेचसे दिवस झालं मला देवघरसुद्धा घ्यायचं होतं, पण देवघर घ्यायचं मी थोडंसं पुढं ढकलले, कारण बघा माझं खूप मोठं स्वप्न जे आहे ना ते पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे मी देवघराचं कामसुद्धा मी पुढं ढकललेलं आहे, कारण ते देवघर आणि ते दोन्ही रिलेटेड एका ह्याच्या रिलेटेड आहे त्यामुळे. तर इकडे मी काल धुतलेली कपडेसुद्धा वरती सुकायला टाकते, म्हणजे काय होतं ऊन पडलं ना आणखीन म्हणजे डबल डबल ऊन देते. तर मी रोजचे कपडे धुते ना, तर जी जी थोडीशी आंबट ओली वाटतात आपल्याला तीसुद्धा मी इथं ठेवते आणि त्यानंतर मग मी ही उन्हाला घालत असते.
तर मी मागा व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की तुम्हाला माझी मेहनत वाया गेली, काय गेली ते तुम्हाला सांगते. त्या दिवशी मी पूर्ण जिना आहे ना स्वच्छ सगळा धुवून घेतला होता पाण्याने, कारण खूप बराच वेळ गेला होता मला जिना धुवायला. आणि तो जिना धुवून रात्री एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला तर अक्षरशः साऱ्या जिन्याला पाणी झालं. त्यामुळे आज पुन्हा एकदा जिना पुसून घेतला आहे. धुतला काही नाही आज, पण पुसून मात्र घेतला, कारण जिन्यावरती मग परत आपण वर खाली करतो ना, मग पाय उठतात जिना ओला असला की. आणि जिन्याने पाणी आलं, एवढं टेरेस पार तुडुंब भरलं होतं. रात्री खूप पाऊस झाला आणि एवढं आमच्या नदीला अक्षरशः एवढं पाणी आलं, एवढा पाऊस पडला. आता नदीला सकाळी सकाळी गावकऱ्यांनी व्हिडिओ टाकले. आता आमचे हे सुद्धा गेल्यावरती मला म्हणजे मला त्यांनी व्हॉट्सअपला दाखवलं की नदीला आपल्या भरपूर पाणी आले म्हणून, पण आता गेल्यावर ते सुद्धा बघतील. खूप म्हणजे भरपूर असं पाणी आले. सकाळी सकाळी स्टेटस होते सगळ्यांचे. हे रोज गावाकडे जातात ना, त्यामुळे त्यांना पाहायला मिळतं. आता मला काही नाही पाहायला मिळायचं, मी काही जात नाही शक्यतो गावाकडे. आणि उद्या आमची पित्र आहेत, तर उद्या आमची पित्र आहेत, पण तोपर्यंतच मी हॉल आहे ना क्लिनिंग करायला घेतला. त्याचं कारण सांगते. हॉल मला क्लीन आधीच करून घ्यायचा होता. हॉल काय अजिबात घाण नव्हता, कारण मी गौरी गणपतीच्या वेळेस हॉल पूर्ण क्लिनिंग करून घेतला होता. सगळ्या जाळ्या बिळ्या काढून आणि बेड हे सोफा जे आहेत ना इकडे इकडे सरकवलं होतं आणि ते पूर्ण चेंज केलं होतं ना, त्यामुळे माझं तिकडचं काम जे आहे ना हॉलमधलं पूर्ण म्हणजे निम्मच्या वेळेस निम्म्याच्या वर माझं गौरी गणपतीचं साफसफाई झाली होती. आता फक्त शेवटच्या दिवशी, आता जाळ्या तर आज काढल्या, पण ज्या दिवशी घट बसायच्या आदल्या दिवशी आहे ना ह्या टिपोळ्यावरचं जे कापड आहे आणि सोफ्याचे कव्हर, गादीचे कव्हर आणि आपल्या त्या सोप सोफा कम बेड आहे ना त्याच्यावरचं बेडशीट मात्र धुवून टाकणार एक दोन दिवसात. आणि उद्या आपले पित्र आहेत, म्हणलं आज हॉल साफ करून घेऊ, म्हणजे पित्र झाले की परत आपल्याला किचन काढायचं आहे. किचन महत्त्वाचं आहे. किचन हे पित्र झाल्यानंतर काढावं. आणि तसंही वरची कपडे बिपडेसुद्धा आपण म्हणतो ना तीसुद्धा पहिलं पित्रं झाल्यावरच काढायचे सगळी. पण आता काय होतं बघा, आमची पित्रं जरा उशिरा असतात आणि साफसफाई काय होतं, जर आपण मागं ठेवली तर एवढी साफसफाई पाच दिवसात होत नाही आणि तिथून पुढे पाच दिवसांनी घट घालायचे असतात. त्यानंतर बरेच प्रॉब्लेम येतात. एकटीला सगळं घर साफ करायचं म्हटलं की मला दहा दिवस लागतात. त्यामुळे मी रोज थोडं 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 तब्येतीकडे बघत बघत आहे ना सगळी साफसफाई करायला सुरुवात करते. आणि भांडी आहेत ना पाठीमागं ठेवते आणि पित्रं झाल्यानंतर मग भांडी घासत असते. म्हणजे हा आपलं बरंचसं काम हलकं होतं. आणि बघा मी कपडे जे आहेत ना सगळे जेवढे धुतलेले आहेत ना ते बाकीचे कपाटातले वगैरे होते ना ते कपाटात लावून दिले, त्याचा काही विषय नाही. पण जे मोठी कपडे जे धुतलेत ना मी न लागणारी, जे आपल्याला रोज लागत नाहीत वापरण्यात, तर ती मी तशीच वरती टेरेसला एक साईडला ठेवून दिलेत, त्याला जायलाच नको. जशी धुतली ना मी वाळवली की मी तिथंच ठेवते, म्हणजे बाकीच्या कपड्याला हात लागत नाहीत. आणि जाळ्या वगैरे राहिल्या होत्या काढायच्या, तर जाळ्या तर काय नव्हत्या, कारण गौरी गणपतीच्या वेळेस आता पंधरा दिवस झालेले आहे साफसफाई करून, त्यामुळे जाळ्या काय नव्हत्या, पण तरी पण हात मारून घेतला. आणि हॉलसुद्धा माझा आज पूर्ण फायनली सगळा स्वच्छ झालेला आहे. तर हॉलच राहिला होता, बेडरूम झाली, हॉल झालं, आता दुकान आणि किचन दोन्ही महत्त्वाची कामं. आणि भरपूर असं काम किचनमध्ये आणि दुकानामध्ये. दुकान साफ करायचंसुद्धा खूप मेहनत लागते, कारण सामान असतं दुकानामध्ये, प्रत्येक कडापा सगळं सामान काढून पुसून घ्यावा लागतो.
जाळ्या तर भरपूर होतात दुकानामध्ये. तर हे दोन कामं जे आहेत ना ते खूप म्हणजे ह्याची राहिलेत, जास्त मेहनतीची कामं राहिलेत. बाकीचं सगळं झालं आहे, पण मेहनत मात्र मला किचनला आणि दुकानालाच लागणार आहे. किचनची मात्र साफसफाई करायला दोन दिवस तर जातील मला, भांडी आणि ते सगळं फ्रीज वगैरे साफ करायला. तर महत्त्वाचं म्हणजे किचन साफ करणंच आहे. तर इकडे बघू शकताय जाळ्या नाही नाही म्हणलं तरीसुद्धा भरपूर जाळ्या निघल्या. आणि मला जो सोफा कमबेड आहे ना त्याच्यामध्ये भरपूर असं सामान आहे, तर ते सुद्धा मला थोडंसं बाजूला काढायचं आहे. त्यामुळे आता हे टिपू आहे ना हे थोडा सरकवते साईडला आणि त्याच्यामध्ये काय काय सामान आहे ते सुद्धा काढते. आणि ते ट्रॉली आहे ना त्याची खालची ते सुद्धा धुवायला बाहेर काढायचे. संध्याकाळी ते आले की ती ट्रॉली बाहेर धुवायला घेते आणि पाईप लावून मस्त धुते, उद्या दिवसभर वाळून जाते असं करते. म्हणून आता त्यातलं जे न लागणारं जे आपलं पडीक सडीक सामान असतं ना तर हे त्यामुळे ह्याच्यामध्ये ठेवलेलं असतं मी. आता हे बघा पाण्याच्या बॉटल वगैरे आहेत. आता हे माझं लोकरीचं हे सामान आहे, लोकर आहे ते न लागणारे हातऱ्या पांघराचे पण निघले त्याच्यामध्ये. तर आता ते मी फेकूनच देणार आहे, त्याला काय उपयोग नाही. आणि बघू शकता हे सगळं आता सगळं सामान काढते बाजूला, ते ट्रॉली काढते आणि मग सगळं झाडून घेते घर आणि मग पुसून घेते. तर त्या सोफ्याच्या खालचं ह्याच्या खालचं हे सगळं मी क्लिनिंग रोजच्या रोज माझी होती बरं का. सोफ्यांच्या खालची, खुर्च्यांच्या खालची, म्हणजे रोजचा रोज कचरा झाडून घेऊन होतं, पुसून पण होतो. पण हे ह्याला ट्रॉली असल्यामुळे ह्याच्या खालचा कचरा थोडाफार निघत असेल, पण साईडला कचरा राहतो. आणि आमच्या समर्थाची करामत बघा, कुरकुऱ्याची कागदं, बिस्किट पुड्याचे कागदं जे आहेत ना, समर्थ आला की सोफ्याखाली बरोबर निघतात, दरवेळेसच आहे. तर हा सोफा कमबेड आहे ना त्याला ट्रॉली असल्यामुळे तो काही उचलत नाही रोज रोज आपल्याला साफसफाई करायला, त्यामुळे त्याच्या फरक त्याच्या खाली फार थोडाफार कचरा राहतो. तर त्याचंच बरं सा सामान निघलं बघा, रुमाल निघला एक आणि बिस्किट पुड्याचे कागदं, कुरकुऱ्याचे कागदं ही अशी त्याच्याखाली निघली. नंतर ते सुद्धा आता गण गौरी गणपतीच्या वेळेसच क्लिनिंग केलेलं होतं. तर आता सगळं झाडून वगैरे घेते, पुसून घेते. आणि हॉलचं आपलं मग आज बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर हा सोफा काय जास्त जड नाही, त्यामुळं हा सोफा मला एकटीला सरकतो. त्यामुळे मी काय करते, ह्याच्यातलं रोज आपण झाडून करताना काढताना आहे ना फरशी पुसायच्या अगोदर मी काय करते, सोफा थोडासा एक दोन तीन दिवसाला पुढं घेत असते आणि त्याच्याखालचं झाडून घेत असते आणि पुसून घेत असते. त्यामुळे त्याच्याखाली अजिबात जास्त घाण निघत नाही. पण त्या सोफा कमबेड जो आहे ना त्याच्या मागंच जरा थोडंसं घाण निघते. तर हा एकटीला सरकतो, त्यामुळे मला काही एवढं हे येत नाही सरकासरकी करायची. चटई होती ती निघलेली, तीसुद्धा सगळी हे करून घेतली आणि काही जास्त कचरा निघाला नाही. तुम्ही बघू शकता जास्त कचरा नाही निघलेला, एवढं जाळ्या वगैरे काढल्या तर फक्त त्या ह्याच्या खालीच जरा कचरा निघाला. तर आता मस्तपैकी सगळी फरशी पुसून घेते. आणि ह्या सोफ्याचे कव्हर त्या सोफ्याचे कव्हर मी आज काही धुणार नाही. ह्या सोफ्याचे कव्हर खुर्च्यांचे धुवून घेतले मी आज, म्हणजे हे झाल्यानंतर मग मी भिजत घातले कव्हर. आणि ह्या सोफ्याचे कव्हर, गादीवरचे बेडशीट वगैरे सगळं आहे ना हे नंतर धुणार आहे, म्हणजे पित्रपाठ झाल्यानंतर. आता उद्या आमचे पित्र आहेत ना, पित्र झाल्यानंतर जसा जसा मला वेळ मिळेल कपडे भांडे वगैरे सगळे जे बाकीचं राहिलेलं आहे ना काम ते उद्या का म्हणजे उद्यापासून सुरुवात म्हणजे परवापासून सुरुवात करणार आहे. आता महत्त्वाचं काय होतं, आपलं हॉल क्लीन करायचं होतं तर तो सुद्धा क्लीन करून घेतला झाला आज हॉलचं पण काम. दसऱ्याची क्लिनिंग म्हणजे ना बायकांना खरंच नाकी नऊ आणणारी असते बघा. इतकं काम असतं, कितीही काम केलं तरी कमीच असतं. आणि रोज काहीतरी नवीन, रोज काहीतरी नवीन अशी क्लिनिंग असते दसऱ्याची. तर बघा माझं तर रोजचं काही ना काही काही ना काही चालूच आहे. आता फॅन लावला आहे आणि फरशी पुसून घेते, कारण बघा काय होतं आहे, जवाच्या तवा पुसून घेतलं ना ते बरं पडतं. लगेच मी काय केलं, आणि फरशी तर आता आहे ना ह्या साफसफाईच्या निमित्तानं दिवसातनं दोनदा म्हटलं तरी फरशी पुसायची होते. आणि फरशी पुसायला घेतली आता सगळं असं. आणि हे बघा तुम्ही म्हणसाल अशी कशी फरशी पुसते तू, तर काय झाले बघा, जो आपला मॉप आहे ना त्याचा निम्म्यातनंच दांडा तुटलेला आहे. आता काय म्हणायचं आहे त्या मॉपला, दोन वर्ष तर होऊन गेले ना, त्यामुळे तो तुटला आहे. तर असं आता नवीन <laughs> दसऱ्याच्या मुहूर्तावर घेतेच. आता कधी मला मार्केटला दिवाळीचा बाजार वगैरे किंवा दिवाळीचं आपलं सामान खरेदी करायचं असेल ना त्यावेळेस नेताल ना, तर त्यावेळेस मी मॉप वगैरे बाकीचं मला मॉप किंवा बाहेरचं साफसफाई करण्यासाठी वायफर एक आणायचं आहे. तर हे सुद्धा बरं पडतं आहे, तुटलं आहे ना पण बसून फरशी पुसायला चांगलं येते ह्याने, आणि निघती पण एकदम स्वच्छ आणि क्लीन फरशी. चला तर असा होता आजचा साफसफाईचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.